पणिकर,
ऐकू येत नाही का?
ससून हॉस्पिटल तक्रार निवारण समितीच्या उपाध्यक्ष आहे. तसेच देशामध्ये चतुर्थश्रेणी कर्मचारी जो शासकीय विभागामध्ये नगरपालिका असन, शासकीय हॉस्पिटल असन, नगर परिषद असन, जिल्हा परिषद असन, इथं काम करणारा सफाई कर्मचाऱ्यांच्या पूर्ण देशामध्ये साडेतीन करोड कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करणारा जो संस्था युनियन आहे त्याच्या मी ऑल इंडियाचा चीफ सेक्रेटरी आहे.
हे ससून किती आहे?
ससून हॉस्पिटलमध्ये आपल्याला कल्पना असेल, मी दोन हजार एकोणीस रोजी आपल्या समोर आता जो घटना जो घडत या संदर्भामध्ये मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होता.
अरे ससून हॉस्पिटल दाखवा.
त्यावेळा या अजय तवरे
अं, हा.
वैद्यकीय अधीक्षक ससून रुग्णालय यांनी राज्यामधील दीड ते दोन हजार तरुण पिढीला फसवणूक करून करोडो रुपये उकळलेला होता. त्या तवरे यांच्या ऑफिसच्या बाहेर बेकायदेशीर फलक लिहून, नामफलक लिहून, सिलेक्शन लेटर लेटर लिहून महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या Maharashtra dot in government dot in असा वेबसाईट तयार करून करोडो रुपये घेतले. या संदर्भामध्ये दोन हजार एकोणीस रोजी मी आपल्या समोर या विषय मांडलेला होता. आपण सुद्धा चांगला प्रसिद्धी दिले, परंतु शासनाने त्याचा दखल घेतला नाही, म्हणून त्याचा परिणाम त्याच्यानंतर आपल्याला कल्पना असेल किडनी रॅकेट. आज ससून हॉस्पिटलमध्ये पुणा जिल्हा असन, ग्रामीण विभागातले जो ऍक्सिडेंट होत असेल, जो मोठ्या प्रमाणे जो पेशंट असेल ससून हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. समजा एखादा पेशंट मरणार असेल, त्याच्या आतले सगळा अवयव काढून, किडनी असेल किंवा आधी महत्वाचे जो अवयव काढून करोड रुपयाला त्या अजय तवरे विकत असतो. या संदर्भामध्ये अनेकदा आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने वैद्यकीय संचालक असन, आयुक्त असन, मंत्रालय असन, सगळीकडे मी तक्रार केल्या, बैठकही घेतला, परंतु मंत्रालयामध्ये सहावा मजल्याचे आशीर्वाद अजय तवरेवर असल्यामुळे त्याला किती तक्रार करा, आज सस्पेंड दाखवणार, दुसऱ्या दिवस प्रमोशन देऊन दुसऱ्या ठिकाणी बसवायला जातो. याबद्दल देखील मी तक्रार केलेला होता. आता आपल्याला माहिती असेल, अंमली पदार्थ काही दिवसापूर्वी ससून हॉस्पिटलमध्ये जप्त केला. ससून हॉस्पिटलच्या आवारामध्ये एखादं गाडी तरी पार करायची असेल, अजय तावरेला विचारल्याशिवाय, अजय अजय तावरेला हप्ता केल्याशिवाय त्या ठिकाणी काही करू शकत नाही. त्या ठिकाणी करोडो रुपयाचे अंमली पदार्थ पकडले गेले, पण मेन मासा सोडून दिले. अजय तावरेपर्यंत चौकशी झाला नाही. वैद्यकीय अधीक्षक आहे, त्याच्या अंडर ससून आणि बी बीटा मेडिकल हॉस्पिटल आहे, त्याच्या चौकशी का झाला नाही? त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठा मोठा जो गुंडांना त्या ठिकाणी आश्रय देतो. एक दिवसासाठी एखादा पेशंटला ऍडमिट करायचे असेल पन्नास हजार रुपये अजय तावरे घेत होते. कितीतरी पेशंटला त्या ठिकाणी ऍडमिट करत होता. त्याच्या कुठेही तक्रार करून तिथल्या कर्मचारी लोकांनी आंदोलन केले, कर्मचारी लोकांनी बैठकून आत्महत्या केली. आपल्याला कल्पना असेल, हरीश रिटे म्हणून एक कर्मचारी खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवले, याचे जो सर्व जो बेकायदेशीर जो व्यवसाय आहे ते बाहेर काढत होते, त्याला वारंवार बदली करून त्याला अरेस्टमेंट करण्याचा प्रयत्न केले. त्यावेळी त्याला वारंवार देणाऱ्या त्रासाला कंटाळून सदर कर्मचारी विष प्रशासन हे करून आत पंगावर फस लावून त्या आत्महत्या केले. खिशामध्ये चिठ्ठी होता, कोण पोलिसांनी त्याच्या कोणताही दखल घेतला नाही, ते चिठ्ठी बाजूला ठेवला. करोडो रुपये पोलीस प्रशासनने अजय तावरेकडून घेऊन त्या सदर प्रकरण दाबून दाबले गेले. काही दिवसापूर्वी एक महिला चौथ्या मजल्यावरून उडी मारून ससून हॉस्पिटलमध्ये आत्महत्या केली. कुणी त्याच्याबद्दल चौकशी केल्या का? कोणत्याही चौकशी करत नाही. त्यांना काही नाही, एखादा माणूस मेला ना कुत्र मेलेला सारखं आहे, एखाद्या जानवर सारखं त्या लोकांना तिथे मारले जातो. याबद्दल कुणी आवाज उडवायला तयार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कल्पना असेल, चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांना बारा सगळ्यांना नोकरी देत असतो. आपल्याला आपल्याला समजू या समिती नेमायच्या आधी एकोणीसशे पंच्याहत्तर नाईन्टीन सेव्हन्टी फाईव्ह पासून सत्तर कर्मचाऱ्यांना त्यांना हक्कापासून वंचित ठेवलं होतं. कारण काय, प्रत्येक कर्मचारीला अगर समजा त्यांना बारा सगळ्यांना नोकरी पाहिजे असेल किंवा अनुकंपा तत्वाने नोकरी पाहिजे असेल, त्यांच्याकडून दोन लाख तीन लाख पाच लाखापर्यंत आकडा असतो. त्याचे एजंट राकेट बनवून ठेवलेले एजंट आहे, तिथे एजंट मार्फत ते पैसा स्वीकारायचे, मग तो पैसा देतो त्यालाच नोकरी मिळत होता. ते आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही केंद्रामध्ये कर्मचारी आयोगाकडे तक्रार केले. आयोगाने समिती गठीत करण्यासाठी आदेश दिले. खूप आम्ही फाईट करून त्या समितीचं गठन त्या ठिकाणी केला आणि सत्तर लोकांना आम्ही नाही दिले, सत्तर लोकांना. ते सुद्धा तिथं आडवा तिडवा यायचे हे अजय तावरे आणि त्याचे जो चॅनल, परंतु आम्ही कुणाला ना भेटता आम्ही त्यांच्याशी फाईट करून मात करून सत्तर कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर पासून प्रलंबित असलेला त्यांच्या हक्क अधिकार आम्ही मिळवून दिले. आपल्याला कल्पना असेल त्याच्यानंतर कोरोनाच्या काळ, अरे एखादे लाश त्या त्या स्मशानभूमीपर्यंत न्यायची असेल, त्याच्या जो त्याच्यासाठी लागणारा जो अँब्युलन्स आहे ते मारी जो पेशंट असेल त्यांच्या नातेवाईकाकडून ते पैसे पैसे वसूल करायचे. तेच तेच अँब्युलन्सच्या बिल शासनकडे देऊन करोडो रुपये अजय तावरेने उकळले. बघा, मेलेल्या माणूसला सुद्धा सोडला नाही, मेलेल्या माणूसला सुद्धा सौदा करून त्यांना करोडो रुपये कमवले. कुमा तुम्हाला कल्पना असेल कोरोनाच्या काळामध्ये व्हेंटिलेटर मिळत नाही होता. माझ्या घरामध्ये सुद्धा पाच पेशंट होता, माझ्या मुलगी, माझ्या सून, मी स्वतः. मी तिथं उपाध्यक्ष असून देखील मी त्यांना विनंती केली, साहेब माझ्या मुलगी आम्ही सिरियस आहे, व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर आहे का? म्हणलं नाहीच म्हणलं. आपल्याला कल्पना असेल केंद्र शासनाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस व्हेंटिलेटर त्या काळामध्ये केंद्र शासनाने दिले. ससून हॉस्पिटलमध्ये त्रेचाळीस व्हेंटिलेटर केंद्र शासनाने दिलेलं तिथं पडून असून त्याचा वापर केला नाही. त्याच्यामुळे कितीतरी कोरोना बाधित मरीज त्या ठिकाणी मेले गेले, कितीतरी लोकांचे जीव गमवायला लागले व्हेंटिलेटर अपुरतामुळे. तरी त्यांना त्या त्रेचाळीस व्हेंटिलेटरकडे ते लक्ष दिला नाही. अजूनही तिथं गेंज खातोय, त्याचा यूज करत नाही. वैद्यकीय अधीक्षकाचं कर्तव्य असतो, सुपरिटेंडंट जो हेल्थ सुपरिटेंडंट जो असतो डिपार्टमेंटचा त्याचं कर्तव्य असतो हे सगळं देखरेख करण्याचे. याचा मी जाऊ विचारले, मी तिथल्या त्या विभागाच्या संचालकाला तक्रार केली, त्यांच्याकडे जाऊन मुंबईला जाऊन तक्रार केले, डीनकडे तक्रार केले, विनय काळे त्या ठिकाणी होते, संजय ठाकूर त्याच्यानंतर आले, प्रत्येकाकडे मी तक्रार केली हे सर्व विषय. परंतु कुणी संजय संजीव ठाकूरने त्यांच्या काळामध्ये एक समिती तीन लोकांना आम्हाला समाधान करण्यापुरती गठीत केले, तीन लोकांच्या समिती सगळं चौकशी केल्या आणि अंधगाय कोणताही कारवाई नाही. अजय तावरे दोषी आहे बस एवढंच शहर मारून तिथं ठेवायची, पण अजय डॉक्टर Ajay Tawre आणि त्यांच्या चॅनलवर कोणत्या प्रकारच्या कारवाई केला नाही. आज आमच्या समोर आमच्या महिला बहीण मुलगी सारखं बसलाय. आपल्याला कल्पना असेल हॉस्टेलमध्ये, महिला हॉस्टेलमध्ये पुरुष माणूसला प्रवेश करण्यास बंदी आहे. ससून हॉस्पिटलमध्ये रात्री दोन दोन अडीच अडीच वाजता या अजय तावरे दारू पिऊन दारूच्या नशामध्ये राऊंड मारण्यासाठी लेडीज हॉस्टेलमध्ये जायचे. तिथला जो इन्चार्ज आहे लेडीज, त्यांना त्याच्यासाठी मनाई केलाय. त्यांच्या विरुद्धमध्ये प्रशासनकडे रिपोर्ट पाठवले, आम्हाला राऊंड मारण्यात देत नाही, इथं काहीतरी इलिगल व्यवसाय असेल. सदर महिला इन्चार्जने लिखित, माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, आपल्याला मी दाखवू शकता. महिला इन्चार्जने लिखित स्वरूपामध्ये वरिष्ठ वरिष्ठ अधिकारीकडे तक्रार केली. रात्री अपरात्री Dr. Ajay Tawre हे लेडीज हॉस्टेलमध्ये येऊन आम्हाला त्रास देते, महिला शिकाऊ डॉक्टरांना त्या झोपेतून उडवते, सिस्टर लोकांना उडवते, बाबा तुम्ही कुठं होते, किती वाजता आत आले, अरे तुम्ही कोण विचारायला, तिथे इन्चार्ज आहे ना लेडीज हॉस्टेलचे जो वार्ड इन्चार्ज आहे ना, तर त्यांना सुद्धा त्या महिला इन्चार्जला सुद्धा खूप त्रास दिले, शिकाऊ डॉक्टर लोकांना त्रास देतो. तेच प्रमाणे आपल्याला कल्पना असं, कुणाला पन्नास टक्का अपंगत्वाचं सर्टिफिकेट, कुणाला शंभर टक्क्याच्या, तीस टक्कावाल्यांना शंभर टक्क्याच्या अपंग अपंग म्हणून सर्टिफिकेट देतो. पैसा किती घेतो? एक लाखात एक लाखापासून दीड लाखापर्यंत. तुम्हाला किती टक्का पाहिजे? शंभर टक्का देतो, पण तुम्ही तीस टक्के असेल अपंग, तुम्हाला शंभर टक्क्याच्या तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार, अपंग आहे पूर्ण, तुम्ही अपंग आहे म्हणून, म्हणजे त्याच्या शासकीय फायदा त्या कर्मचारी त्या लोकांना मिळतात, पण ते लाखो रुपये तिथं उकळतात. आणि असं अनेक प्रकार नाही. आता आपण नुकतंच झालेला प्रकार आपल्याला माहिती आहे, आज इथं नाहीये. म्हणून मी पत्रकार बंधूंनो, आपल्याला देशाचं प्रेम असेल, देशवासींचं प्रेम असेल, तुम्ही साथ दे या असा प्रकार तुम्ही जो काय चाललंय हे सगळं बाहेर काढा, असं मी आपल्या समोर माझ्या विनंती आहे. आणि काही करू शकत नाही. जो काही आरोग्य विभागाचे मंत्री असेल, संचालक असेल, आयुक्त असेल, सगळ्यांना सगळ्यांना त्यांच्या हप्ता जातो, हप्ता जातो, त्यामुळे काही करू शकत नाही. आज पुन्हा पोलिसने डेअरिंग केलं आहे, उद्या त्यांना सुद्धा ठेवणार नाही. हे बाहेर आल्यानंतर त्या मंत्री आणि या अजय तावरे हे दोघं मिळून त्या पोलीस अधिकारी जो काही आता कारवाई केले त्यांचे उच्चल मागणी निश्चित होणार आहे. आमच्या सुद्धा जीवाला धोका आहे आम्हाला, तरी सुद्धा आम्ही, मी एक फौजी आहे, देशासाठी सेवा केली आहे, त्यावेळेला मेला असेल तर मी देशासाठी मेला असतं. या आज मी विनोद भाई, आज मी देशवासींसाठी, पीडित महिलांसाठी आणि महिलांसाठी हक्क मागण्यासाठी आपल्या समोर आलेला आहे. मी आपल्याला विनंती करेन, याने जास्तीत जास्ती प्रसिद्धी देऊन, आणि मी कमिशनरला सुद्धा आज आता दुपारी भेटणार आहे, त्यांना मी निवेदन देणार आहे, त्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे. त्या तरी समजा अजय तावरेंना तरी लवकर जामीन देण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्व कर्मचारी वर्ग आणि पीडित जनता यांना घेऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला एक आणखी सांगू, एखादा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट समजा इंजेक्शन देते नाही किंवा चुकीच्या ह्याच्याने समजा अटॅक त्या मृत्यू झाले, मग त्यांच्या नातेवाईकाने समजा तक्रार केल्यास त्या डॉक्टरच्या चौकशी होतो, दवाखान्याच्या चौकशी होतात आणि अंतिम नील रिपोर्ट कोण देणार? अजय तावरे देणार. पॉवर म्हणून एक पॉवर हॉस्पिटलचे जो डॉक्टर आहे, एका पेशंट याचप्रमाणे तिथं मृत्यू झालाय, त्यांच्या नातेवाईकाने तक्रार केली, डॉक्टरांच्या डॉक्टरने व्यवस्थित ट्रीटमेंट नाही दिला, चुकीचे इंजेक्शन दिल्या गेल्यामुळे त्याचा मृत्यू झाले. त्या डॉक्टरच्या दवाखाना बंद करा, नाही तर पाच लाख रुपये द्या असं डिमांड केलं. लिखित तक्रार आहे, लिखित तक्रार आहे माझ्याकडे. त्या त्यांनी सगळ्याकडे दाद बघितलंय, कुणी त्यांना नाही दिला नाही. शेवट त्यांना म्हटलं माझ्या दवाखाना बंद पडला तरी चालेल, मी तुम्हाला पैसा देणार नाही. परत त्यांच्या असिस्टंटच्या त्यांचे जो राकेट आहे त्यांच्या फोन, बाबा पैसा कमी करतो, पाच लाख देऊ नको, तीन लाख तरी द्या. असं प्रकारचं अनेक जो कृत्य या डॉक्टर अजय तावरे त्याचे जो टीम आहे ससूनमध्ये बसून जे एखादा डोन कशा पद्धतीने दाऊद इब्राहिम सारखे कुठे बसायचे, मग त्या देशाच्या कुठे असू दे, कोपऱ्यात असू दे, तिथं बसून त्यांचे राकेट चालवतो. त्याचप्रमाणे अजय तावरे त्यांचे राकेट चालवतो. तरी हे असं अनेक प्रकार अजून बरेच काय आहे. शिकाऊ महिला डॉक्टरांना सुद्धा तिथं त्रास दिला जातो, त्यांचे शोषण केले जातो. हे सगळं त्यांच्या इज्जतीमुळे ते लोक कुणाला सांगत नाही. तर म्हणून पत्रकार बंधूंनो, माझ्या विनंती आपल्याला, आपण हे सगळं प्रकरण एकदम तीव्र आहे. आज तरी दोन जीव गेले ऍक्सिडेंटमुळे, ड्रिंक अँड ड्रायव्हिंगमुळे दोन लोक कल्याणी नगरमध्ये मृत्यू झाले. असं कितीतरी लोकांनी यांना नील रिपोर्ट दिलेला. पोस्टमार्टम मध्ये सुद्धा पोस्टमार्टम रिपोर्ट समजा एखादा ऍक्सिडेंट होऊन मेला किंवा सुसाईड केलेला आहे किंवा काय असेल, त्याला या देणे घेणे करून त्या पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये सुद्धा हेराफेरी करतोय. आज त्यांना लाखो रुपये तिथं घेतो. एक महिन्याच्या तावऱ्याचे इन्कम आहे दोन करोड रुपये एक महिन्याचे. म्हणून आता आपल्याला माहिती असेल डॉक्टर यल्लप्पा जाधव आणि अजय तावरे, अजय तावरेच्या बदली झाला तरी ते जायला तयार नाही. यल्लप्पा जाधवच्या तिथं पोस्टिंग येऊन त्याला तिथं बसू देत नाही होता, कारण दोन करोड रुपये महिना तिथं मिळतो. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, हे किती मोठा गुन्हा आहे. एखादा डॉक्टरवर विश्वास कितीपर्यंत आपण ठेवायची ससून सारखं आहे. आणि एखादा निष्पापी यांना दोषी ठरवण्याचे काम या अजय तावरे केले करत होते पैसापोटी आणि काही लोकांना जो गुन्हेगार आहे त्याला सोडण्यासाठी नील रिपोर्ट देऊन अजय तावरे करोड रुपये घेत होते. हे सगळ्या गोष्टीला आपण लक्ष घालावा आणि आपल्या वर्तमानपत्र पत्रामध्ये चांगल्या प्रमाणे याच्या प्रसिद्धी देऊन हे सगळा विषय बाहेर काढावा आणि अजय तावरेला कायमस्वरूपी येरवडा जेलमध्ये पाठवण्यासाठी आपण बंदोबस्त करावा असा आपल्या माध्यमातून कारण असं मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
शिफारशीनुसार अनेक सफाई कामगारांचे वारसांचे अनेक प्रलंबित प्रश्न ससून रुग्णालयात आहेत. परंतु या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की एका धनाढ्य बापाच्या मुलाला वाचवण्यासाठी अयोग्य रीतीने अनेक नियम डावलून यांनी हे हा प्रकार केला, ते आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु ससूनमध्ये असेही काही प्रकार आहेत जे सफाई कामगार आहेत, जे आपलं आरोग्य धोक्यात घालून लोकांना आरोग्य मिळावं म्हणून ते झटत असतात, आपल्या आरोग्याचीही पर्वा करत नाहीत. कोरोना असो, स्वाईन फ्लू असो, आपल्या जीवाची पर्वा न करता ही सेवा करतात. परंतु तो त्यांच्या वारसांना नोकरी देताना हे एवढे नियम लावतात की जशी हे यांच्या घरची नोकरी देतात आहे. एक अंध आणि अपंग मुलाला नोकरी देण्यासाठी फक्त पूर्ण यांची जी यंत्रणा आहे त्याला नोकरी मिळू नये म्हणून यांनी एवढे प्रयत्न केले बार डी एम ई आर पर्यंत एका अंध अपंग असहाय्य मुलाला न्याय देण्यासाठी हे लोक सगळे एकवट एकवटतात. परंतु एका धनाढ्य बापाच्या मुलाला वाचवण्यासाठी अनेक नियम डावलून हे अशा तऱ्हेने कार्य करतात. त्यामुळे याकडे आपलं लक्ष मी वेधू इच्छितो की अनेक सफाई कामगारांचे प्रश्न प्रलंबित आहेत, तेही अनेक पैशाची देवाणघेवाण करून हा जो सफाई कामगारांचा वर्ग आहे मेहतर वाल्मिकी समाजाचा खूप गरिबीतून वर आलेला, परंतु त्यांच्याकडेही पैशाची मागणी केली जाते. आणि आम्ही समितीच्या माध्यमातून अनेक आतापर्यंत कमीत कमी एकोणीसशे बहात्तर पासून छत्तीस ते चाळीस प्रकरणं आम्ही विनामूल्य या कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्या बाबतही आपण जरूर लिहावं की जेवढे प्रलंबित प्रश्न आहेत वारसा हक्काचे सफाई कामगारांचे, ते त्वरित आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण ते त्यावर प्रकाश टाकावा की त्वरित आपण याला मंजुरी द्यावी आणि या सफाई कामगारांच्या वारसांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.